कोणाचा फोन आलाय रे? Hello.
Hello hello baby.
हाय, बोल ना.
कसा आहेस तू?
मस्त.
<laughs> काय करतोयस?
काय नाही.
बरं ऐक ना.
हा, बोल ना.
मी काय म्हणते, कुठतरी बाहेर फिरायचं प्लॅनिंग करू ना आपण.
कधी?
लवकरच करू की, म्हणजे उद्याच.
अगं थोड्या 2-4 दिवस थांब ना जरा.
काय तू नेहमी असंच बोलतो बाबा, 2-4 दिवस थांब.
अरे पैशाची अडचण, दुसरं काय नाही रे.
पैशाची? तुला नेहमीच पैशाची अडचण असते.
मग आता काय करू मी, आता जॉबला नाही ना सध्या.
काय करू काय विचारतोयस?
हम्म.
माग ना तुझ्या बापाकड, मस्त प्रॉपर्टी आहे ना तुमच्याकडं. तसं तुला सांगत असतो मला, आमच्याकडे हे, माझ्याकडे ते, हे ते. मग माग पैसे, जाऊयात आपण फिरायला, मस्त एन्जॉय करूयात.
उद्याच जायचं का मग?
हो, उद्याच जायचं आणि तू आजच मागणार आहे त्यांना पैसे ते.
बरं ठीक आहे.
हो.
हा.
आणि पैसे मागितल्यावरच मला फोन कर, नाहीतर फोन करू नकोस.
हा बाबा.
हा, ठेवू का?
हा ठीक आहे, चल.
हा.
ती दगड नीट ठेवा तिकडला आणि तिकडली नीट ठेवा जरा.
हे का नाही कुठं उडून जात एवढं, ह्याच्यातून जात कुठं मिरच्या.
सोन्या आणि मिरच्या माझ्या वायाला घातल्यात मी एक तर.
मिरच्यावर लय जीव तुझा.
त्या पोरीचं काय करायचंय बघा.
हा ना, तिचं राव ती पाहुणं येऊन गेलते, काय करायचं? हम्म?
आता ते तुम्हीच बघा बाई, आपलं काय म्हणणं नाही.
अरे सोन्या शिकवतो, त्याला बी पैसे लागले शिकायला.
मग पोरीच लग्न तर टाळायचं आता.
नाही नाही, करावं लागेल काहीतरी करावं, पैसे तेवढे नाही तर भिजवायचे आपल्याकडे रे.
मग आता काय करायचं?
लागणार 2 लाख 2 लाख रुपये खर्च येईल, 2-3 लाख तर सहज येणार.
मग आता पाहुणे येऊन गेलेत.
बरं याचं शिक्षण चालू आहे, याला बी पैसे लागतातच ना. तर 4 दिवसाला काय ना तुझ्या लग्नाचा विषय.
काय झालं बाबा?
काय लग्नाचाच विषय चाललाय, काही नाही.
हा
मग काय झालं, पैशाची अडचण आहे का काही?
नाही ग, पैशाचं नाही.
मी तुम्हाला एवढ्या वर्षी पुढल्या वर्षी बघितलं असतं.
पैशाची नाही काही अडचण. सोन्या शिकवतोय त्याच चाललंय.
हा त्याचं शिक्षण चाललंय.
हा, मग त्याचं शिक्षण होऊन द्या ना, मी नंतर लग्न करेन, मला काही घाई नाही तसंही.
नंतर म्हणजे वय निघून गेल्यावर उपयोग नाही होत ना.
नाही हा
आपल्या तर आपण असं सिटीमध्ये नाही राहत बाळा, आपण खेड्यामध्ये राहतो.
बरोबर आहे आई.
तर लोक नाव ठेवणार, चार घरचे चार लोक आहेत ना.
हा
अगं बरोबर आहे आई तुझं, पण त्याचं शिक्षण पण महत्वाचं आहे ना.
पण हाय हाय, स्थळ बी चांगलं आलेलं आहे ते. हो काहीतरी करू, पैशाचं करू काहीतरी ऍडजस्टमेंट.
हम्म. हातचं नको घालवायला.
हो बाबा, स्थळ तर काय येतच राहतील.
नाही
मला अहो पण मला माझ्या भावाचं शिक्षण सगळ्यात जास्त महत्वाचं आहे.
पण चांगलं आहे ते, चालूच राहते त्याच काय झालं.
हा.
हा ऍडजस्ट करू कसं बी.
ओ बाबा, मला माहिती आहे ना तुम्ही किती कष्ट करतात, कष्टातून किती उभं केलंय तुम्ही सगळ्या गोष्टी.
हम्म? या अवकाळी नसता आला तर उडीदा बिडदा चांगले पैसे झाले असते, म्हणजे उडीद गेला पाण्यात सगळा, सोयाबीन आणि उडीद तर फारच गेले.
हा ना.
तेच तर, किती कष्ट करतात तुम्ही आणि किती कष्टातून आम्हाला सगळ्या गोष्टी देतात, पुरवतात तुम्ही. त्याच्यामुळेच म्हणते की दादाचं होऊन द्या शिक्षण, त्याच्यानंतर लग्न करते मी. एवढं काय गरजेचं नाही.
अरे नाही होते नाही, कांद्याला बाजार वाचले एवढी वाखारी वाखारी तो लग्न निघेल तर बाजार वाढली तर. आता बाजार नाही तर ती एक लई मोठा गोंधळ आहे.
हा.
एवढी वाखारी जरी विकली ना तर तो लग्नाचे पैसे सगळे निघतील सगळे.
ठीक आहे बाबा, जसं तुम्ही म्हणता तसं.
हा, आणि त्याचं काय चालूच आहे शिक्षणात थोडं, त्याला काय एकदा थोडीच पैसे लागतात.
हम्म.
बर तू एक काम कर, जा घरी,
हम्म.
आम्ही येतो मागून, जा.
हा, आई बाबा स्वयंपाक झालाय, जेवण करायला या मग तुम्ही, नाही का?
हा हा, येतो. येतो आम्ही.
जा तिकडून घरी जा वाटलंस.
हा.
हा, आला तिथं आला.
पा,
हा, काय रे?
काय चाललंय?
काय नाही, तुझं चाललं होतं बोलणं, तू का कसं चाललंय काय ना आता आम्हाला तर नाही कळणार, पण आता निदान विचारायचं काम आहे आमचं.
दोन परीक्षा दिल्यात मी आता.
हम्म.
पोरग वही सुद्धा खाली ठेवीत नाही, एवढा अभ्यास करते.
आता तिसरी परीक्षा
मग
तेच तर.
द्यायची मला.
हम्म.
हुशार आहे पोरग.
हा.
त्यामुळे मला थोडे पैसे लागत होते, त्यामुळे आलतो.
पैसे कितीक लागत होते?
हम्म.
किती लागतात?
लाखभर रुपये लागतात.
आह, लाख रुपये.
लाखभर रुपये. अरे आता तू परिस्थिती बघतो ना सध्या काय काय थोडे कमी जास्त.
ओ ऐका ना, त्याचं शिक्षण नाही बंद झालं पाहिजे.
नाही नाही, शिक्षण नाही बंद करणार त्याचे, पण आपण कमी थोडे थोडे भरू ना, काय एकदाच भरावं लागतं.
हा
एकदाच भरावं लागतं, टप्प्याने नाही ना घेत ते पैसे.
थोडे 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 करून भरले असते.
ती मोठी परीक्षा आहे.
ऐका ना, मग तुम्ही एक काम करा आणि त्याच्या कॉलेजमध्ये जाऊन बोलून तरी या.
काय आता ते जातेच कॉलेजला, आपण तरी काय करणार आहे आपण इकडे का
मॅडमला सांगितलं, सरांना, मॅडमला कोण असेल त्यांना सांगितलं असतं ना की थोडे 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 थोडे
हा, भरतो ना मी पैसे. तसं काय नाही.
जाऊ दे, काय करू,
करून घ्या.
हा.
ही कांदाच भरून टाकू उद्याच्याला, काय जाईल तसा जाईल, आणि तुला देऊन टाकू.
हा नाही, त्याचं शिक्षण थांबू नका बघा.
हा हा दे.
बरोबर आहे. त्याच्यामुळे म्हणते तर बाबा, माझ्या लग्नाचं राहून द्या, आधी आपण दादाचं शिक्षण करू.
ती बी काही करू, त्याचं बी ऍडजस्टमेंट करू. मग आता कांदे जाऊ दे, वखार आता काय बाजार नाही तर वखार विकू आणि हे करू करू देतो तुला पैसे लाखभर रुपये.
हा सगळं करू.
हम्म.
आणि दादा, आई बाबा आपल्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी करताय, त्या सगळ्याची जाणीव ठेवतो बस.
नीट
हम्म.
नीट अभ्यास करी कर. बस हुशार हुशार आहे, हा.
नाही नाही, लय हुशार आहे पोरग. तुम्ही त्याचा अभ्यास नाही बघितला अजून.
चला मग घरी करू, गोण्या बिण्या आणून टाकतो मी आज, उद्या सकाळ मग बरू.
हा,
तुम्ही एक काम करा ना, ए ऐक, तुम्ही दोघ जण जा पुढं, आम्ही आलो तर मिरच्या थोड्या उलट्या पालट्या करायच्या आधी कांद्याच तिकडे बघून यायचंय जरा, पाऊस येईन ना,
हा, तो पाणी तिकडून पलीकडून कागद बांधावा लागेल कांद्याला.
बरं.
कागद बांधावं लागेल तिकडून. आम्ही दोघ जण कागद बिगद बांधून देतो, तर तुम्हाला ज्या वेळेस जेवून घ्या तुम्ही दोघ जण, वाटलं तर
हा
जाऊ का बाबा मग?
आम्ही मागून आल्यावर जेवून.
हा.
हा हा हा.
चल दादा, मी तुला जेवायला वाढते.
हो.
काय करायचं,
तर काय दुसरं तर येणं नाहीच आपल्याकडे काय आता, काय हाय वखार एवढी कांदे हाय तर हे ठेवले होते, त्याला बी काय बाजार वाढणार ते त्याशिवाय काय पर्याय आहे ते त्याच्यातूनच द्यावं लागेल आपल्याला, जवळ तर काय राहिलेलं नाही आपल्याकडं.
डोकं चाला ना माझं, डोकं बंद झालंय. पोरीचं लग्न करायचं म्हणतो तर आपण काय करावं, पोराला लाख रुपये भरायचे आता,
करू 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 काय काढू कर्ज काढू काहीतरी घेऊ करू कोणतरी उसने पासने करू,
कर्ज दिलं पण पाहिजे ना आपल्याला आता.
घेऊ आपण सावकारा कोण घेऊ, काय कसं तरी ऍडजस्ट करावं लागेल, त्यांच्या शिक्षणात वाटोळ करून जमतो, नाही मग आपल्याला जास्त शेतीत काम करावं लागेल.
तेवढं आहे बाई, पोरीला पण चांगलं स्थळ आलं, नोकरी आलं स्थळ आहे, असं वाटत नको आपल्यासारखं रानात कष्ट करायला लेकरांनी.
हा हा, मग काय ते.
आतापर्यंत आता मी केलं, मला माहिती आहे रानातले कष्ट कसे असतात.
हा, आपल्याहूनच आज पुढे त्यांचे तसे हलवाल आपल्याहून हाल नकोत ना.
पोरीला चांगलं नोकरीवालं स्थळ आलं, मला तर हातचं दावून देऊ वाटाणा गेलंय.
नाही नाही नाही, करू त्यांना करू.
माझ्या लेकराचे हाल नाही झाले पाहिजे फक्त.
नाही लेकराच काय आलं, चांगले पाहुणे आहेत ते.
ती पाहुणे आहेत चांगली, पण आपली ऐपत पाहिजे ना.
करू काहीतरी अरे हळू कुणा कोणतरी घेऊच नाही, कुणा कुणा घेऊ, पाहुण्यांकून घेऊ, काही काही याजानी काढू.
बरं बघा, चला पाऊस यायला लागला, ती कांद्याला बांधावं लागेल कागद तिकडून.
चला कागद बांधून घेऊ.
दरवाजा उघड ना.
हा.
चला, इतक्या वेळ काय करतो ते यार?
गेलो पण काय करतो ते, आम्ही तिकडून जाऊन आलो कांद्याकून.
नाही, हळू हळू.
अगं आई, दादाला समजवत होते ग, म्हणजे एवढं सगळं तुम्ही सगळ्या गोष्टी आमच्यासाठी करता, मग त्यांनी पण जाणीव ठेवली पाहिजे ना,
मी म्हणलं इतकं वेळ.
जीव दमला बाई मारना मातीचा.
म्हणून सांगत होते.
तुम्ही त्या महाराजाला फोन करून बोलिलं होतं का येणार आहे?
अरे येतो म्हणले ते महाराज काय म्हणले?
कशाला बोलावलं होतं?
पैशाची गरज होती ना आपल्याला, पैसे सांगितलेत ना.
पैसे ठीक आहे, नाव घेताच महाराज.
हा आले का, बरं झाले.
हो नमस्ते नमस्ते महाराज.
काका.
हा, ते पैसे म्हणलं द्यायला,
हा हे काय त्यालाच ते काय कोणची परीक्षा द्यायची लागते भरायच्या
हा ना, लाखभर रुपये भरायचे आहेत, अर्जंट आहे.
ते म्हणलं होता.
म्हणून यांना म्हणलं होतं तुम्हालाच फोन लावा, तुमच्याकडूनच गरज होईल, बाकी कुणाकुणाच जाणार नाही गावात.
हा
त्यासाठीच आलोय मी.
कसली डिग्री का काय घेतली त्यांनी.
हा, मग शिकतं चांगलं होईल ना उलट.
हा ना, आता आम्हाला तर कळत नाही.
हा काय ते पहिल्या दोन डिग्र्या घेतल्या त्याने आता अजून
पैसे किती जाऊ द्या, उद्या तुमचं जर का कल्याण होत असेल सगळं.
हा
नोकरीला लागला अजून आमचं पोरगं तर आम्ही आयुष मध्ये बसून खातो ना, आम्हाला काम करायची काय गरज राहील.
आम्हाला काम करायची गरज नाही.
आणि मग मी पण त्यांना तेच म्हंटल की माझं लग्न राहून द्या साईडला, आधी दादाचं शिक्षण पूर्ण करू. बघा ना किती छान शिक्षण करतोय.
बघ इकडं काय केलंय,
तिसरी डिग्री घ्यायची वाटतं कसली.
हम्म.
काय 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 शिकतोय काय तू?
काय आता आम्हाला तरी काय कळत तुम्हाला.
MPSC देते.
काय MPSC.
MPSC.
होय, किती दिवसापासून,
पोरग काय करतोय तेच काय
किती दिवसापासून देतोय?
3 वर्ष झाले.
आणि MPSC देतोय, मग शिक्षण किती झालंय तसं MPSC द्यायला झालंय का?
ग्रॅज्युएशन झालं. हम्म.
लय शिकलंय पोरग. हो असं का फेकलं, को ना फेकलं ते
अहो असं काय करता?
तर त्या बहिणी तुम्हाला माहिती का, हे सगळं फ्रॉड आहे.
काय
काय
हे तयार करून तुमच्या तोंडावर मारले, पानं पुसले तुमच्या तोंडाला, आणि तुम्ही माझं पोरग शिकते, माझं पोरग शिकते.
फ्रॉड? नाही हो, फ्रॉड कस काय?
बघ माणसं तू नव्हतं पाहिलं का?
खरंय ते.
मी नाही पाहिलं, मला दाखवलंच नाही दादानी.
बघ ना तुझ्या डोळ्याने, तू दाखवलं नाही म्हणजे काय?
हं?
म्हणजे बापाला कळत नाही म्हणजे तू असं फसवायला निघला का?
अरे तरीच म्हंटल, अहो बाबा मी ह्याला मागायचे ना, मला बघून ते काय करतोय तर मला टाळाटाळ
तर काय भानगडी
हे सगळं चुकीच्या डिग्र्या त्याने काम म्हणजे मला तर वाटतं पैसे देऊनच घेतले काय काय माहिती, काहीच नाही ते.
करायचा.
पैसे देऊ.
वर्षाला 2-3 लाखाला मातीत घालतोय आम्हाला.
हा ना,
कुठे गेलं पैसे ते?
आता लाखभर रुपये भरायचे म्हणलाय.
3 वर्ष झाले म्हणजे जवळजवळ 10 लाखाला त्यांनी मातीत घालत आणली. अरे यार बोल ना तू काहीतरी.
आता कसा बोला ना भाई, सांग थांब एक मिनिट. बरोबर आहे का ते डिग्र्या? बरोबर आहेत का? बोल की.
अहो मारू नका, अहो
हाणू द्या, हाणू द्या. यांना आहे ना तसं कळत नाही.
धंदे कर, काय करतो तू काय?
काय केलं दादा?
अरे भाड खाऊ, अरे जीवाचं रान करून नाही ते पुरीचं लग्न ठेवलं तुझ्यासाठी, शिक्षणासाठी, तू अशी धंदे करतो काय? हा मारू नका, पाया पडू त्याच्या.
अहो मारू नका ना त्याला.
अगं आई, तर तू त्याचीच बाजू घेते का एवढं सगळं करून?
हा काय केलं
मारू दे, मारू दे.
दादा,
तू? पैसे काय केले तुझा?
मम्मी सांग नाही बाबाला.
पहिली गोष्ट ना सांग, पैशाचं काय केलं तू?
पैसे काय केले?
एवढे एवढे वर्ष झालं आम्हाला फसवतोय तू, त्या पैशाचं काय केलं?
काय केलं तू?
अगं आता हे पोर काय खर्चिली असेल कुठतरी.
हा, तू घे त्याची बाजू.
अगं अगं आई, तुला कसं कळत नाही ग? तू पदरात घातीन त्याच्यात सगळ्या चुका म्हणून शेपरलंय हा.
थोडं देते, 10 लाख आले त्याने मातीत घातलंय लोकांची एक.
अगं हे सगळ्या डिग्र्या खोट्यात खोट्या, त्याच्यामुळेच म्हंटल दाखवत कस काय नाही मला हा डिग्र्या.
तुम्ही विचारलंय का 2-4 वर्ष काय करतोय तो?
काय शिकवतोय, जातोय हाय राहतोय पुण्याला.
मग हे काय, हे तर हेच गोष्टी होत्यात, याच गोष्टी होत्यात.
अरे ते म्हणतो मी घेतो काय म्हणतो?
तेव्हा सरपंच आले.
अरे काय चाललंय सकाळ सकाळ काही?
काय पोरांनी फसवलं सगळं जाऊ, खोट्या डिग्र्या दाखवतोय, म्हणतो मी अभ्यास करतोय, हे करतो, 10 लाखाला मदत करतो.
अरे तू रानात काम करू करू जाम झाला ना का? ह्याला लाज आहे का का? सकाळ सकाळ बिन तोंड तू थसला का? ही रोज हाटीवर बघतोय मी याला.
हं?
हा, हे काय लय लायकीच नाही.
या.
मारू नका ना हो.
आणि याला अरे रानात काम
काय
तुझं कान फोडीन.
करून काय लाका तू किती पैसे खर्च केलं याच्यावर, शिक्षणावर? डिग्री करतो म्हणला काय लाका तू? मी जाऊन दे म्हणलो जोडीदाराचा मी पोरगा आहे. हा,
मला सांगा बरं, हॉटेलवर येऊन हा काय करतो?
त्यावेळेस तुम्ही सांगायचं सरपंच.
ह्यो काय करतोय त्यालाच विचारा ना आता. बिन थोबाड दुखात रोज.
काय करतो रे हॉटेलवर येऊन? त्यांच्या हॉटेलमध्ये काय असतं काय नाही ते मला चांगलंच माहितीये.
बर, दारू दुसरं.
तू सांग पहिले काय करतो तिथं जाऊन? काय दारू बिरूची सवय लागली की काय?
अगं नको बोलू ना त्याला.
काय नको बोलू. अगं आई बोलले नाही ना तर असं शेपर ना.
तू का बस हा. तुम्ही भरा.
सरपंच, तुम्ही सांगायचं राव मला,
खरं तर तू
अहो
माका नका सरपंच.
झापायला पाहिजे.
सांगायला म्हणलं पोरगा जरा येईन जाग्यावर, येईन जाग्यावर, काय बापाला दुख द्यावं.
चेअरमन पैसे दिवर 20,000 रुपये.
20
द्या आता पैसे.
20,000 उधारी झाली त्याची, नावच घ्या ना पोराला. 10 फोन लावले आतापर्यंत थोबाड घेऊन ते बघा ना.
कशाची?
कशाची 20?
हॉटेलची कशाची म्हणजे दारू ढोसायच्या, सिगरेट प्यायच्या, तुमच्या बापाच्या घरचं आहे काय?
बघा आता हेच दिवस पाहिजे राहिले होते आता एवढा.
किडा का राहिले?
इथं वावर विकून द्या ना तर काही करून द्या, आम्हाला काही सांगू नका. पैसे पाहिजे मला संध्याकाळपर्यंत, मला बाकी नाही माहिती काही.
20,000 उधारी केली
ढोसायला लागत जित मित्र आणतो तू नाही भानगडी, दोन दोन पुरी संघ आणतो, त्यांच्यावर खर्च करतो हे दररोज.
अरे बापरे पोरी, हेच कमी होत.
पोरे. ओ अहो मारा आता त्याला, सोडू नका.
आता तूच मारणार तर मला मार,
तू मर नाही, तू फाशी घेऊन मर. तुला पहिल्यांदा दिलं दुसरा रात्रंदिवस का दे वावरात. अरे पोराकडे जरा लक्ष दे.
आता रडून काय नसतं दादा. काय रे, या कष्टाची हेच जाणीव ठेवली का तू? आ अरे लहानपणापासून मोठं केलं त्यांनी
मला मारा तू.
अहो आम्ही ना पोरीचं लग्न कॅन्सल केलं याच्यासाठी.
आपल्याला.
अहो, इतकं भारी स्थळ आलेलं होतं, नोकरीला पोरग होतं, मला एवढ्या वर्षी राहू द्या शिक्षणासाठी.
मग आता काय करायचं? तुला एकच पर्याय तुला सांगतो मी, तुम्ही मा येड्याचं ऐकत असेल ना, याला तर मी नेणारच आता, कारण याला मा हॉटेलवर काम भांडेच घासायला लावणार.
हा हा, भांडे घासायला ठेवा काय.
पैसे कोण देणार आहे? तुम्ही देतात हा सरपंच, बरोबर आहे नाही?
नाही नाही, भांडी घासाय ठेवा याला. याने चांगले बापाच्या कष्टाची जाण ठेवलेली आहे.
नाही नाही सरपंच, पैसे कोण देईल मायावाली? कोण आले?
पैसे याच्याकडून वसूल करायचे.
परत नाही करणार बाबा,
हा,
परत नाही काय करणार ना करणार,
परत नाही करणार.
अरे परत नाही करा, सध्या आमच्या पैशाचं काय ते सांग मला.
तू नको राहूच नको करा.
मग आता खाल्लेलं काय बापाला लावतो का तुझ्या जागा भांडी घासाय?
मी नेतो बापाला, चल नेतो हॉटेलवर, दुसरा पर्याय नाही काही.
ओहो
नाही, ह्याला नाही की बापाचं काय संबंध आहे?
तू मला आईस करायला जमत, उधारा ठेवायला जमत, उगा चेअरमनचं पोरग आहे म्हणून तुला माणसात मी तिथं काय बोलत नाही हॉटेलवर, तरी तो दानका जो चाललाय तो चाललाय. 20,000 उधारा, 10 फोन लावले तरी फोन उचले नाही हो.
अरे दादा, किती अपेक्षा होत्या रे आई बापाच्या तुझ्याकडून. हा, आणि काय केलं रे तू? तू हे सगळं केलं का? अरे त्यांना वाटत होतं आपल्या मुलगानं मोठं होऊन डॉक्टर होईन, सगळ्या गोष्टी होईन, एवढ्या डिग्र्या मिळवतोय तो, पण ह्या डिग्र्या सुद्धा खोट्या निघाल्यात.
ते खोट आहे सगळं.
अगं अगं मानसी ऐक ना, नको बोलू ग त्याला.
अगं तुझ्यामुळे झालं आई सगळं, तू सगळ्या चुका त्याच्या पदरात घालते ना म्हणून. नाना सांगा बरं आईला तुम्ही.
हिला घरात घालून हाण.
हा, पोरीचं लग्न करायचं नाही, राहून द्या एवढ्या एवढ्या वर्षी, त्यालाच पैसे द्या.
तिला ठेवायला तुला लाज आहे? तिला काय वाटतं? तिला येरवाळी नवरा करून दिला तर तिचं कल्याण होईल. याच्यावर काय पैसे उधळते? हे पुढे चाललाय उगा आता या पोराने उघड केलंय म्हणून मला माहीत झाले म्हणून मी आलो.
ना ना अशी पोर लईत यांचंच नाही विषय.
तू जर दारू प्यायला नाही ना तर सुधर माझ्या 20,000 दिले नाही तरी जमते, देऊ सगळं नको, फक्त दारू प्यायचं बंद.
नाही चान्स आहे त्याला सुधरायचा चान्स आहे अजून. बापाच्या कष्टाची जाण ठेवा जरा.
बापाच्या कष्टामाग कष्ट कर आणि नोकरी करायची. बा अहो शेवटचं वर्ष राहिले सरपंच, तो दोन बाकी ह्या डिग्र्या आता त्यांनी खोट्या दाखवल्या, पुढे नादाला लागून त्याच्या पहिल्या डिग्र्या बघा तुम्ही.
आणि ना ना काय होईल आयांचं लाड पण भावा त्यात हाणू नका.
हुशार होत राव, गावात शाळेत होतो, होतं लक्ष. आईचा लाडी
एक वर्षभर जर चांगला शिकला ना तर तो 60-70 हजार रुपये नोकरी त्याला पुढे पण मिळेल माहिती.
हा नाही नोकरी होणार ना, पण वाईट वळणार नाही गेलं पाहिजे.
गेलं ना आता कुणी कोण जायचं राहील.
काय आता काय राहिलंय?
आपण अजून
अरे दादा,
नाही आता.
आता एवढ्या सुधारला तर ठीक, नाही तर खलास विषय.
आता नाही करणार.
तू नोकरीला लागला माहिती पाहिजे बस.
लाज वाटत असली ना तर बापाचा पाय धर आणि त्यांना सांग बाबा मी शिकन.
हा.
हा येडा न करू.
हा
अरे लय कष्ट.
आणि तुला एक रुपया सुद्धा देणार नाही, तुझ्या पद्धतीने काम करून शिकायचे, एक
नाही, परत नाही करणार. परत नाही करणार.
अहो नाना, ह्याच्या शिक्षणामुळे मी माझं शिक्षण सोडलं.
रुपया देणार नाही.
नाही नाही पैसे द्या त्याला, पैसे द्या, पण तुम्ही डायरेक्ट जिथं पैसे लागेल तिथं समक्ष जा.
तिला शिकवून नाही दिली. हा हा, ह्याच्या हातात नाही.
त्यांनी जर आता त्याला चान्स आहे महाराज एवढाच, याच्यातून सुधारलं तर आहे नाही ते जाणून त्यांचा प्रभाव आपल्याला काय कर.
मग काय.
चल सरपंच आपलं आम्हाला काय उलटा आपण याची वावर घ्यायला मोकर तयारी ठेवू, आपले पैसे सक्का करून याच्या बापाला कधी इकायची पाळी ना आपण कधी घेऊ,
ज्याचा हात मोडून त्याच्या गळ्यात पडा, आपल्याला काय बापाने पोटाला चिमटा घेऊन ठेवली, तुम्ही ही का बापाची प्रॉपर्टी करा माझ्या.
दुसरं काय बरं आहे.
आणि हे बघा बाबा, आणि परत जर हा असा वागला ना तर विसरून जायचं आपण की मला एक भाऊ होता आणि तुम्हाला एक मुलगा होता.
हा वाटा संपला विषय, त्याला देच वाऱ्यावर सोडून.
परत नाही करणार.
तुला काय, तू सगळं पोरीला दान करून टाक, तुला काय कमी, याला काय तू मोकर खर्च करायचा.
हा, काय अडचण तेव्हा?
जर तू असंच करत राहिला ना तर काय उपयोग नाही या सगळ्याचा.
याचं लक्ष काय, वर्षापासून मी बघतोय सरपंच, दोन दोन एक एक कोण मैत्रिणी येतात कोण मित्र येतात काही नाही, आरामशीर यायचं टेबल अरे रे. एक दिवस तर मला म्हणलं तुला जमत असलं दे, नाही मी दुसऱ्या हॉटेलवर जातो. म्हणलं बाबा कर खर्च, आता काय त्याला येईल, आमचा धंदा आहे, आम्ही काय कोणाचं काय करावं.
ह्यांना काय बापाच्या कष्टाची जाण नाही, काय नाही, काय चाललंय काय.
तरी माझी एक मैत्रीण म्हणली होती मला की तुझ्या भावाचं कुठतरी लफडं चालू आहे, कोणती बेबी बेबी म्हणणारी कोणतरी मुलगी होती.
ही दिवस दाखवते ती काय? हा
चला आपलं काय नालायकाच नाद लागून नाही समजा त्याला जरा.
चला चला. काय माहित.
समजा तुझ्या पद्धतीने.
हो येऊ का दादा?
हा हा हा,
परत नाही करणार बाबा.
परत नाही करणार, नाही करणार तो मुस्कर घालून आता सुधारायला तू रुपया नाही देणार, तिथं लाख भरायचे ना तिथं येऊन मी पैसे भरणार.
आई सांग. आई सांग आता.
आता मी नाही काही सांगणार. इथून माग मी लई सांगितलं तुझ्या लई सपोर्ट केला मी, आता नाही करणार बाबा सपोर्ट.
त्या सोन्यासारख्या पुरीला घरी बसवलो मी तुझ्या शिक्षणासाठी.
फक्त तुझी इच्छा आता सुधार सुधार नाही तर तुला सोडून दिला म्हणून समज.
नाही, एकदाच एकदाच चान्स आहे फक्त मला.
बघ मग करतोय आपण अभ्यास करता येत असं तुला तर कर, नाही तर हिंड काही करा, तुला काहीच नाही म्हणणार. तू फक्त होती तेवढी नाही तेवढी घालवी माझी, पैसे घालून इथं घालवी.
बघू आता काय करतोय काय नाही.
काय करतो ते बघ.
माफी मागून काय होणार नाही.
जाऊ द्या, चला जेवायला वाढते.
कष्ट कर, कष्ट केल्याशिवाय फळ नाहीये.
काय जीव होती जेवायला बघून पार तुमचं पाणी पळवलं.
ज्यावेळेस तू कष्ट करशील ना तेव्हा तुला आई बापाच्या ना फळ कष्टाची किंमत कळल.
हे बघ, त्याला त्याच्या मनाने ना त्याच्या चुकीची जाणीव होऊ दे, आपण बोलून उपयोग नाही. चल जेवायला वाढते मी तुम्हाला सगळ्यांना.
ते काय बारीक नाही राहिला.
गिळून दे त्याला पण. चल.